daryapur नगरपालिका निवडणुकीत एक धक्कादायक परिस्थिती समोर आली आहे. निवडणूक चिन्ह अद्याप न मिळाल्याने अपक्ष उमेदवार अक्षरशः अडचणीत सापडले आहेत. राजकीय पक्षाचे उमेदवार मात्र आपले निश्चित चिन्ह घेऊन बॅनर, पोस्टर, अगदी साऊंड सुद्धा वापरत प्रचाराची जोरदार सुरुवात केली आहे. मात्र अपक्ष उमेदवारांकडे अधिकृत चिन्हे नसल्याने ते प्रचार कसा करणार हा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. यावर नगराध्यक्ष पदाच्या अपक्ष उमेदवारांच्या पतींनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे औपचारिक तक्रार दाखल केली आहे.
daryapur नगरपालिकेच्या निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले असताना एक विचित्र प्रशासकीय प्रक्रियेने अपक्ष उमेदवारांची मोठी गोची केली आहे. निवडणूक आयोगाने अधिकृतपणे जाहीर केले आहे की अपक्ष उमेदवारांना मतदान चिन्हाचे वाटप 26 नोव्हेंबर रोजी करण्यात येणार आहे. मात्र याच दरम्यान शहरात राजकीय पक्षांचे उमेदवार आपापल्या अधिकृत चिन्हासह पोस्टर, फ्लेक्स, बॅनर्स आणि साऊंड सिस्टीमद्वारे प्रचाराचा धडाका लावत आहेत. त्यामुळे अपक्ष उमेदवार मागे पडत असल्याची हाक अनेकांकडून उमटत आहे. नगराध्यक्ष पदाच्या एका अपक्ष महिला उमेदवाराच्या पतीने निवडणूक प्रशासनाकडे तक्रार करून प्रश्न उपस्थित केला आहे. चिन्ह मिळण्यापूर्वी अपक्ष उमेदवार प्रचार करणार तरी कसा? आमच्याकडे अधिकृत चिन्ह नाही, मग पोस्टर फ्लेक्स कसे लावायचे? ही तक्रार आता निवडणूक विभागापर्यंत पोहोचली असून प्रशासन यावर कोणती भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. दरम्यान मतदारांमध्येही यामुळे संभ्रम निर्माण झाला असून अपक्ष उमेदवारांच्या संधीवर त्याचा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
daryapur नगरपालिकेमध्ये निवडणुकीची सुरुवात झाली असून या ठिकाणी नामांकन अर्ज वापस घेण्याचा काल शेवटचा दिवस होता. आज दिनांक 22 नोव्हेंबर रोजी या ठिकाणी काही नगरसेवक पदाचे उमेदवार, नगरसेविका यांचे पतीसुद्धा आलेले आहे. यांनी खंत व्यक्त केली आहे की त्यांना अद्यापही या ठिकाणी निवडणूक चिन्ह मिळाले नाही आणि निवडणूक चिन्ह मिळाल्या नसल्यामुळे ते प्रचार करणार तरी कसं? जे राजकीय पक्षाचे उमेदवार होते त्यांनी आपली बॅनरबाजीसुद्धा वार्डामध्ये सुरू केली आहे. अशा परिस्थितीमध्ये दिनांक 26 नोव्हेंबरला या उमेदवारांना निवडणूक चिन्ह मिळणार आहे. काय यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ.
नाव नारायण चिंतामण डोले. माझी पत्नी नगर परिषदमध्ये अपक्ष या उमेदवारीकडे अर्ज दाखल झालेला आहे. अर्ज दाखल करताना खूप साऱ्या अडचणी आल्या, कारण मी सक्रिय कार्यकर्ता एक गोरगरीब जनतेतला आहो. आता स्वतंत्र जे पक्षाला जे निवडणूक चिन्ह मिळालेले आहे, जसं धनुष्यबाण, सेना, कमळ, पंजा, आता हे यांनी बॅनरबाजी, पोस्टरबाजी चालू झालेली आहे. सकाळी एक भोंगा पण लागलेला होता. तर मी जेणेकरून एक सामान्य गरीब आहो, आता 4 दिवसात अपक्षाची माझी चिन्ह मिळणार आहे. तर आता माझं चिन्ह मिळाल्यानंतर मी 4 दिवसामध्ये काय करावं?